नमस्कार साहेब, मी बोलतोय श्रीनाथ. आजची तारीख आहे 11/1/2025. मी आलो आहे वडगाव घेणेद या गावामध्ये आलो आहे. या गावाचे प्रगती शेतकरी, त्यांनी आपल्या इन्फ्लक्स ॲग्रोटेक या कंपनीवरती विश्वास ठेवून आपल्याकडचं सुपरक्रॉप ऑलराऊंडर ॲग्लॅब हे प्रोडक्ट वापरलं. आपण त्यांच्याकडे चर्चा करणार आहोत. गांधीले साहेब, नमस्कार.
नमस्कार.
तुम्ही आपल्याकडचे जे प्रोडक्ट वापरले सुपरक्रॉप ऑलराऊंडर ॲग्लॅब, तुम्ही ह्या अस्टर पिकासाठी वापरले, तुम्हाला काय काय फायदे जाणवत आहे?
झाडांची वाढ पूर्णपणे झालेली आहे. <clears throat> झाडांची वाढ झालेली आहे. आस्टरला कलर मोठ्या चांगल्या प्रमाणात आले, चमक जी शायनिंग पाहिजे ती चांगल्या प्रमाणात आलेली आहे.
हां हां बरोबर आहे. आणि पांढरी मुळी कशी काय?
पांढरी मुळीची वाढ भरपूर झालेली आहे, त्यामुळे माल उत्पादनात वाढ जास्त झालेली आहे.
बरोबर. आपण अच्छा. आणि एखाद्या आपण बघतो की त्यांचे फुलांचा जो प्लॉट बघत आहोत आपण, त्या आलेला कलर बघत आहोत. साहेबांच्या हातामध्ये जे काही फुलं आहेत, आपण त्या झाडाची हाईट बघत आहोत. धन्यवाद गांधी साहेब, तुम्ही आपल्याकडचं सुपरक्रॉप ऑलराऊंडर ॲग्रो वापरलं, तुमचं त्यापासून तुमचं मनापासून धन्यवाद.
धन्यवाद.
ओके.